नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश राठोड सर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर म्हणजेच एम पी एस सीकडे यूट्यूब चॅनलवर आणि एम एस पी ॲप या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी विद्यार्थ्याला <coughs> एक पॉईंट फार सतवत आहे. तो पॉईंट म्हणजे असा की रीती वर्तमान काळ काय, रीती भूतकाळ काय आणि रीती भविष्यकाळ काय. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं काय म्हणलं, रीतिकाळ ओळखा फक्त दहा सेकंदात. दहा सेकंद हे जास्त वेळ झालाय बरं का, दहा सेकंद सुद्धा लागणार नाही. रीतिकाळ ओळखा हा दहा सेकंदात, दहा सेकंद सुद्धा लागणार नाही. एक पाच ते सहा सेकंदात तुम्ही रीतिकाळ ओळखू शकता. मग तो रीती वर्तमान असो, रीती भूत असो, किंवा रीती भविष्य असो. एकदा काय करूत आपण, हे पूर्णपणे मी तुम्हाला एक पाच मिनिटं बेसिक पासून शिकवतो आणि एकदा शिकवणं झाल्यानंतर एम पी एस सीने आतापर्यंत या टॉपिकवर रीती वर्तमान, रीतिभूत आणि रीती भविष्य याच्यावर जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नावर आपण चर्चा करू. मग बघूया या शॉर्टकटच्या पद्धतीनुसार मी एक कंटेंट सांगितल्यानंतर, छोटीशी शॉर्टकट सांगितल्यानंतर एम पी एस सीचे प्रश्न आपल्याला येतात का, आणि जर त्या शॉर्टकटच्या नंतर एम पी एस सीचे प्रश्न आले नाही तर तुम्ही माझ्या कानाला खडा लावा, असं होऊ शकत नाही. म्हणून थोडंसं बघा काय, सर्व स्पर्धा परीक्षेकरिता उपयुक्त, बरोबर आहे. तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, आरोग्य सेवा भरती या सगळ्यासाठी उपयुक्त बेटा हा तुमचा काय आहे महत्त्वाचा पॉईंट. ओके, तर लक्ष द्या, रीतिकाळ काय, रीतिकाळ. सर्वात प्रथम हे समजा विद्यार्थी मित्रांनो, रीत म्हणजे काय, काय कन्सेप्च्युअली जर बघितलं तर मी ते समजून सांगतो, मग लिहितो. रीत, रीत या शब्दाचा अर्थ होतो बेटा, रीत म्हणजे सवय किंवा वहिवाट होय. रीत म्हणजे काय, सवय किंवा वहिवाट होय, बरोबर आहे. आता रीत या शब्दाचा अर्थ होतो काय, सवय. सवय, जेव्हा एखाद्या व्यक्तीची तुम्ही सवय दाखवता, जेव्हा एखाद्या व्यक्तीची तुम्ही सवय दाखवता तेव्हा त्याला रीतिकाळ असे म्हणतात. आता विद्यार्थी मित्रांनो, सवय आत्ताची असेल तर त्याला रीती वर्तमान काळ म्हणा, सवय मागची असेल तर त्याला रीती भूत म्हणा, आणि सवय पुढची असेल तर त्याला रीती भविष्य काळ असे म्हणा, बरोबर आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, इथं त्यांनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, एकदम व्यवस्थित सांगतो. क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा क्रिया, जेव्हा क्रिया सतत, जेव्हा क्रिया सतत घडण्याची रीत, सतत घडण्याची रीत कॉमा सवय, सवय किंवा सवय किंवा वहिवाट, सवय किंवा वहिवाट समजते किंवा वहिवाट दाखवते, समजते, तेव्हा त्याला रीतिकाळ असे म्हणतात, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. रीत, सवय किंवा वहिवाट समजते तेव्हा त्याला रीतिकाळ असे म्हणतात. रीतिकाळ म्हणजे डोक्यात फिट टाकून घ्या की सरळ सरळ एखाद्या व्यक्तीची काय करणे? सवय करणे. मग एखाद्या व्यक्तीची सवय आपण सोबत होतो तेव्हा होती सवय, रीती भूतकाळ. एखाद्या व्यक्तीची सवय आणि तीच आहे, रीती वर्तमान काळ. एखादी व्यक्तीची सवय पुढे चालूच राहणार, रीती भविष्यकाळ. मग विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला मी तीन उदाहरण देतो, कसं बघून घ्या. रीती वर्तमान, रीती भूत, रीती भविष्य कसं ओळखायचं? मग इथं मी तुम्हाला म्हटलं पहिलं वाक्य काय? मधु. बघा काय, मधु लाडू, मधु लाडू खात, मधु लाडू खात असतो, मधु लाडू खात असतो. आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, मधु लाडू खात असतो ही मधुची काय आहे? सवय आहे. आता तुम्ही म्हणसाल सर एवढंच वाक्य येतं का? वाक्याचा आणि आपला काही संबंध नाही बेटा. वाक्य कितीही मोठा असो, जर तुम्हाला रीती वर्तमान, रीती भूत, रीती भविष्य ओळखायचं असेल तर वाक्य वाचायची गरजच नाही. फक्त क्रियापद वाचा आणि उत्तर काढा. वाक्य वाचूच नका, वाक्य वाचायचंच नाही, कितीही मोठा वाक्य राहो कितीही लहान राहो. मग ती शॉर्टकट काय असेल ते तुम्हाला मी सांगतो. हे तिन्ही गोष्टी झाल्या म्हणून कन्सेप्च्युअली मी तुम्हाला काय म्हणलं की मधु लाडू खात असतो. मग मला सांगा पोरं हो भावांनो, भावी अधिकाऱ्यांनो, मधु लाडू खात असतो ही मधुची काय आहे? सवय आहे. मधु लाडू खात असतो ही मधुची काय आहे? सवय आहे. आता मला सांगा बेटा, मधु लाडू खात असतो ही जी मधुची सवय आहे, ही मधुची सवय कधीची आहे? आताची. मधु लाडू खात असतो कवा? आता. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, खात असतो ही मधुची सवय आहे, म्हणून त्याला म्हणायचं रीती वर्तमान काळ. रीती वर्तमान काळ, बरोबर आहे, रीती वर्तमान, कारण मधु लाडू खात असतो ही मधुची सवय आहे. सेकंड पॉइंट काय म्हणतं, तोच वाक्य बघा, मधु काय, मधु लाडू खात असे. बघा इथं वाक्य नंबर दोन काय म्हणतं, वन मिनिट, पेनीचा कलर चेंज होत नाही, इथून चेंज करतो डायरेक्ट. ओके बघा विद्यार्थी मित्रांनो, मधु सेकंड पॉईंट काय म्हणते, मधु लाडू, मधु लाडू खात असे, मधु लाडू खात असे. आता मला सांगा भावांनो, मधु लाडू खात असे कधी रे? मागे, कधी? मागची गोष्ट आहे. पण मागे ही मधुची काय होती? सवय होती, म्हणून याला काय म्हणायचं बेटा? रीती. काय म्हणायचं? रीती भूतकाळ, रीती भूतकाळ. शॉर्टकट सांगितले नाही, फक्त वाक्य सांगायलो, शॉर्टकट याच्यानंतर सांगेल मी तुम्हाला. तिसरं पॉईंट आपला होता रीती भविष्य काळ, बरोबर आहे. मग मधु लाडू खात असतो रीती वर्तमान काळ, मधु लाडू खात असे रीती भूतकाळ, मधु लाडू खात जाईल म्हणजे ही मधुची सवय कधी मोडणार का? नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मधु बघून घ्या काय, मधु लाडू, मधु लाडू खात खात जाईल. मधू लाडू खात जाईल ही मधूची काय बेटा सवय आहे. पण कुठं कुठं रे मधू लाडू खात जाईल, कुठं? भविष्यात. म्हणून याला म्हणायचं रीती भविष्य काळ. रीती भविष्य काळ. विषय संपला बेटा, रीती भविष्य काळ. मग विद्यार्थी मित्रांनो, रीती वर्तमान, रीतिभूत, रीती भविष्य हे तिन्ही पॉईंट तुम्हाला मी इथे एकदम व्यवस्थित दिलो. पण आता आहे वेळ कशाची? शॉर्टकट सांगण्याची. आणि ती शॉर्टकट तुम्हाला कळावी. शॉर्टकट कळली तर फायदा आहे, अन्यथा आपला काही फायदा नाही बेटा, नुकसानच आहे. बरोबर आहे. सेकंदात उत्तर आलं पाहिजे ते ही दहा सेकंदाच्या आत. म्हणून आता आठवण ठेवा, मधू लाडू खात असतो ही मधूची सवय आहे, मधू लाडू खात असे ही मधूची सवय होती आणि मधू लाडू खात जाईल ही मधूची सवय आहे. पण बाळांनो, मी तुम्हाला तिथे कंटेंट सांगतो महत्वाची, आणि ही जी कंटेंट तुम्हाला कळाली तर सगळं कळालं. जगातल्या कोणत्याही वाक्यात आठवण ठेवायचं, असतो हा पहिला क्रियापद, असे हा दुसरा क्रियापद आणि जाईल हा तिसरा क्रियापद. बरोबर आहे. मग माझं म्हणणं हे आहे बेटा की इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, जगातल्या कोणत्याही वाक्याचा क्रियापद, जगातल्या कोणत्याही वाक्याचा क्रियापद, वाक्य वाचायचा नाही, जगातल्या कोणत्याही वाक्याचा क्रियापद जर तुमचं असतो असेल तर त्याला डायरेक्ट लिहा बेटा रीती वर्तमान काळ. काय लिहायचं? रीती वर्तमान काळ. विषय संपला पूर्व, रीती वर्तमान काळ काय असेल? असतो. जगातल्या कोणत्याही वाक्यातील क्रियापद जर असे असेल असे तर त्याला लिहायचं बेटा रीती, काय लिहायचं? रीती भूतकाळ, रीती भूतकाळ. आणि विषय संपला बेटा. जगातल्या कोणत्याही वाक्याचा क्रियापद जर असतो असे आणि शेवटी जाईल असेल तर त्याला लिहायचं रीती भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. संपला पूर्व, रीती भविष्यकाळ. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे तीन क्रियापद वाचायचं, वाक्य वाचायचं नाही. आता तुम्ही म्हणसाल सर एवढ्याशा भरोशावर आम्हाला ओळखता येते का? आता विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी ला आलेले प्रश्न आपण घेणार आहोत आणि एम पी एस सी आलेले प्रश्न मी सांगितले त्या कन्सेप्टवर ओळखता आलं नाही तर मला सांगा, सांगितलं तेवढ्याच कन्सेप्टवर दुसरी कन्सेप्ट तुम्हाला लागणारच नाही. मग काय म्हणलो मी? असतो असे जाईल. जगातल्या कोणत्याही वाक्यामध्ये असतो क्रियापद असेल तर तो रीती वर्तमानच असतो. जगातल्या कोणत्याही वाक्यामध्ये क्रियापद असे असेल तर रीतिभूतच असतो आणि जगातल्या कोणत्या वाक्यामध्ये क्रियापद जाईल असेल तर रीती भविष्यच असतो. म्हणून बाळांनो, हा तुमचा पहिला प्रश्न. आणि प्रश्न कुठला आहे? रीती भूतकाळाचे उदाहरण कोणते? राज्यसेवा मुख्य दोन हजार वीस.
राज्यसेवेचा प्रश्न आहे. मग मी काय म्हणतो तुम्हाला, सुरेश गीत गात असे, विषय संपला, उत्तर निघाला बेटा, बरोबर आहे. तुम्ही बघून घ्या काय असे, हे बघा असे रीती भूतकाळ. मग त्यांना काय म्हणलं, रीती भूतकाळाचे उदाहरण कोणते? आपल्याला काय करायचं आहे, असतो असे जाईल, असतो रीती वर्तमान काळ, असे रीती भूतकाळ आणि जाईल रीती भविष्यकाळ. मग तुम्ही इथे चेक करून घ्या पूर्व, काय म्हणते त्यांनी की रीती भूतकाळाचे उदाहरण कोणते, सुरेश गीत गात असे. आता मी वाक्य वाचलोच नाही, मी काय वाचलो फक्त असे क्रियापद, मग उत्तर निघाला. मुद्दा कळाला काय? जसं कळालं असेल तर मला कमेंटमध्ये अवश्य सांगा, कारण की ही शॉर्टकट बेटा लाख रुपये खर्च केल्यानं सुद्धा तुम्हाला मिळत नाही. कितीतरी उदाहरणं वाचल्यावर, कितीतरी प्रश्न वाचल्यावर कळालं असतो असे जाईल, विषय संपला, बरोबर आहे. म्हणून हा पहिलं वाक्य उत्तर आहे. वाक्य नंबर एक बेटा, मी पत्र वाचतो या साधा वर्तमान काळ असलेल्या वाक्याचे रीती भूतकाळात रूपांतर कसे होईल म्हणा. वरचं वाक्य साधा वर्तमान काळ आहे असं तेच म्हणणं आहे, तर तुम्हाला करायचं म्हणणं रीती भूतकाळ. मग मला सांगा परोह, मी काहीच करणार नाही, मी क्रियापद बघणार, मला दिसलं असे, विषय संपला, मग उत्तर क्रमांक दोन शंभर टक्के बरोबर आहे. मी पत्र वाचत असे, कारण का रीती भूतकाळ करायचा आहे. आणि सरांनी आम्हाला इथं आताच सांगितलं काय, असतो रीती वर्तमान असे रीती भूत. सांगा पोरो, उभ्या आयुष्यात याच्यावर मार्क कटेल का? कटेल का नाही? कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका तुम्हाला हे कसं कळालं, किती पट कळालं. ओके, नेक्स्ट पॉईंट काय म्हणते, मधु लाडू खात असतो या वाक्याची रीती भूतकाळी रूप कोणते? पहिले मला हे सांगा भावांनो कमेंटमध्ये की मधु लाडू खात असतो हा कोणता काळ आहे? तर मधु लाडू खात असतो मला इथं कळालं रीती वर्तमान काळ. आता काय म्हणाले की या वाक्याची रीती भूतकाळी, मला काय घेणं देणं आहे, मी फक्त एकच वाक्य बघतो की वाक्याच्या शेवटी असे कुठं आहे, असे. मग मला काय इथं पहिल्याच ऑप्शन मध्ये दिसला मधु लाडू खात असे, मी लिहून टाकलो, उत्तर मोहा निघालं भावांनो. कारण की जाईल म्हणलं तर भूतकाळ भविष्यकाळ गेला, बाकी गोष्टीशी घेणं देणंच नाही, वाक्य वाचायचंच नाही, बरोबर आहे. शॉर्टकट कळ, मी तर दहा सेकंद म्हणलो होतो, तुम्हाला तीन चार सेकंद सुद्धा लागत नसतील उत्तर काढायला. असतो असे जाईल, कितीही भयानक मोठा प्रश्न येऊ द्या. म्हणून विद्यार्थी मित्रांनो वाक्य वाचूच नका. मधु लाडू खातो या वाक्याचा रीती वर्तमान काळ करा. मग रीती वर्तमान काय भावांनो, असतो असे जाईल, असतो रीती वर्तमान काळ, मधु लाडू खात असतो रीती वर्तमान काळ, मॅटर क्लोज, विषय संपला, राईट. याच्यावर तीळ मात्र सुद्धा शंका नाही, कुशंका नाही, टेन्शन नाही, ताण नाही, तणाव नाही, वाक्य वाचायचं नाही, वाक्यावर इमोशनल व्हायचं नाही, वाक्याला छेडछाड करायचं नाही, वाक्यावर आपण वाचून बेजार व्हायचंच नाही. क्रियापद वाचा, उत्तर काढा. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतं, श्याम चित्र काढत राहील या वाक्याचा काळ ओळखा म्हणा.
बघा पोरं, हे क्रियापद आहे तुमचे असतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय असे आणि जाईल, आणि या जाईलचं संक्षिप्त रूप आहे बेटा काय राहील, काय राहील, हे जाईलचाच कार्यक्रम आहे राहील. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, काय श्याम चित्र काढत राहील म्हणजे असतो असे जाईल, जाईलचं संक्षिप्त रूप येते राहील, म्हणून तुमचं उत्तर निघते काय रीती भविष्यकाळ. लक्षात ठेवा, वाचायचं सुद्धा गरज नाही. गंगाधर ही शक्तिमान है, शक्तिमान ही गंगाधर है, राहिली जाईल हे जाईली राहील, दोन्ही एकच होय. कंटेंट अवघड काहीच नाही. मुद्दा लक्षात यायला. क्वेश्चन नंबर नेक्स्ट काय म्हणते रे, सुधा निबंध लिहित राहील, काळ ओळखा. मग तांत्रिकी सहाय्यक दोन हजार सतराचा प्रश्न आहे पूर्व. मग सुधा निबंध लिहित राहील काळ ओळखा. मग मला सांगा भावांनो, सुधा निबंध लिहित राहील, सरळ सरळ उत्तर निघालं काय रीती भविष्य काळ. सगळे जे मी कंसात लिहिलो ना हे वाचून घ्यायचं, त्या पेपरमध्ये बघायचं की प्रश्न आलेला आहे की नाही, बरोबर. मग त्या आलेला आहे की नाही चेक केल्यावर तुमच्या लक्षात येईल. नेक्स्ट क्वेश्चन बाळांनो बघून घ्या. ती नियमित नियमितपणे आहे, ती नियमितपणे बरोबर आहे वर्तमानपत्र वाचित असे. काय म्हणते रे, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचित असे. विषय संपला. काय छेडछाड करायचा आहे, वाक्य वाचायचं नाही, वाक्याकडे बघायचं नाही. वाक्य वाचून काय फायदा आहे, बरोबर आहे की नाही? वाक्य वाचून काय फायदा आहे, वाक्य वाचूच नका. म्हणून काय होतं माहिती आहे का, रीती भूतकाळ कुठं दिसते का रे तुम्हाला? चार नंबर उत्तर निघालं, कारण का असतो असे जाईल. शॉर्टकट कशी वाटली मला सांगा कमेंटमध्ये नंतर, बरोबर आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः मेन्स दोन हजार सोळाचा आहे, राईट, जर वाटत असेल अशा शॉर्टकटनुसार, अशा कन्सेप्टनुसार, अशा बेसिकपासून आपण हे सगळं पूर्ण सिलेबस शिकावं मराठी व्याकरणाचं आणि एकही मार्क कटू नये, तर विद्यार्थी मित्रांनो हे एम एस पी क्लासेस हा आपला ऑनलाईन ॲप आहे, ऑनलाईन ॲप आहे एम एस पी क्लासेस, हा ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी एस संपूर्ण बॅचेस अवेलेबल आहे. कोणतीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता, काही अडचण नाही. म्हणून खालीलपैकी रीती भूतकाळाचे वाक्य कोणते म्हणा. मग इथं बघा, रीती भूतकाळ म्हणलं वाक्य वाचता का नाही, रीती भूतकाळ म्हणलं असे दिसलं, उत्तर निघालं, चार नंबर उत्तर बरोबर आहे. तीळ मात्र सुद्धा शंका नाही, तीळ मात्र कन्सेप्ट नाही, ठोक्याला डोक्याला ताण द्यायचं नाही, रिलॅक्सपणे उत्तर काढून टाकायचा, विषय संपला, बरोबर आहे. पुढे जाऊया आपण, काय म्हणते बघून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही ऑनलाईनची जी पोलीस भरतीची आपली बॅच चालू आहे, शंभर टक्के रेकॉर्डेड बॅच आहे, परिपूर्ण सिलेबस अवेलेबल आहे. असं जसं मी काळ टॉपिक शिकवायलो तसंच प्रत्येक टॉपिक अगदी बेसिकपासून शिकवलेलं आहे, राईट. अगदी बेसिकपासून शिकून आलेल्या प्रश्नाची नोट्स आहे, तिथं पी डी एफ्स आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. जर कुणाला ही बॅच घ्यायची असेल, सध्या ऑफर चालू आहे आणि ऑफर फीस फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे, ट्रिपल नाईन, राईट. आणि यामध्ये सर्व विषय आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि जी एस सगळे विषय, पोलीस भरती. जर तुम्हाला स्पेशल बॅच घ्यायची असेल ते सुद्धा अवेलेबल आहे, ओके. त्याच्यानंतर भावांनो क्वेश्चन नंबर नेक्स्ट काय म्हणते बघा.
बघा, हे सगळे आलेले प्रश्न मी इथं देत आहे आणि शॉर्टकटला थोडं तरी अपवाद आहे का बघा. शॉर्टकट काय म्हणते रे भावा, असतो असे जाईल. मग मला सांगा भावानो, रीती काय म्हणते, मी निबंध लिहित असे, विषय संपला, असे दिसलं, विषय क्लोज, मला वाचून सुद्धा फायदा नाही, रीती भूतकाळ, माझं उत्तर निघाला. म्हणून मी तुम्हाला काय म्हणलो, वाक्य सुद्धा वाचायची गरज नाही, वाक्य सुद्धा बघायची गरज नाही, वाक्याला तुम्ही वाचूच नका, डायरेक्ट क्रियापद वाचा आणि उत्तर काढून टाका, एकदम सेकंदात उत्तर. काय, मी निबंध लिहितो, राईट. मग लिहितो साधा वर्तमान काळ आहे, आपण साधा वर्तमान काळ शिकलो नाही. आपलं कन्सेप्ट काय आहे, रीती वर्तमान, रीतिभूत, रीती भविष्य. अपूर्ण भविष्यकाळ करा. आता अपूर्ण भविष्यकाळ करा आपण शिकलो नाही, हा प्रश्न टाकण्यात आला तरी मी सांगतो तुम्हाला, मी निबंध लिहित लिहितो, अपूर्ण काळ करा म्हणजे लिहित आहे कुठं आहे, किंवा मी अपूर्ण भविष्यकाळ आहे, मी निबंध लिहीन म्हण, मी निबंध लिहित जाईल, मी निबंध लिहित असेल, वरील एकही पर्याय योग्य नाही. तर तुम्हाला करायचं बेटा अपूर्ण भविष्यकाळ, मी निबंध लिहित जाईल, मी निबंध लिहित असेल. आता असतो असे जाईल म्हणलं तर उत्तर येत नाही, मी निबंध लिहित असेन, तीन नंबर उत्तर बरोबर येतं. जेव्हा मी तुम्हाला कधीतरी काळ टॉपिक शिकवेल ना, आणि क वर्तमान भूत आणि भविष्य बेसिक, तेव्हा तुम्हाला मी सांगेल. पण आता आपलं पॉईंट चालू आहे रीती वर्तमान, रीतिभूत, रीती भविष्य आणि त्याची शॉर्टकट कन्सेप्ट एकच, असतो असे जाईल. ओके, काय म्हणते बघा, तो नेहमीच लवकर येतो. हा I am P question आहे बेटा, हा I am P question आहे, याला I am P करतो मी. तो नेहमी लवकर येतो, रीती वर्तमान काळाचं वाक्य आहे, बरोबर आहे. आता इथे थोडीशी कन्सेप्ट आहे, ती कन्सेप्ट शिकून घ्या. तुम्हाला त्यांनी काय म्हणलं बेटा, रीत म्हणजे सवय, इथं कन्सेप्ट आहे समजून घ्या. रीत या शब्दाचा अर्थ काय होतो, सवय. रीत म्हणजे काय, सवय. म्हणजे एखाद्या व्यक्तीची तुम्हाला सवय दाखवायची असेल तर त्याला रीती काळात दाखवावं लागतं. मग ह्यांनी काय म्हणलं, तो ने, लव, नेहमीच लवकर येतो. आता इथं असतो आहे का, बिलकुल नाही. मग असतो नाही का नाही, कारण की या वाक्यामध्ये त्यानं नेहमीच हा शब्द वापरला, बरोबर आहे. मग जेव्हा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही नेहमी, सतत, वारंवार, राईट, दररोज असे शब्द वापरता तेव्हा तुम्हाला असतो टाकायची गरज नाही, कारण की तो जो शब्द तुम्ही वापरला त्याला म्हणतात बेटा क्रियाविशेषण अव्यय. तो शब्द त्या व्यक्तीची सवय दाखवत आहे. जसं की तो नेहमी उशिरा येतो, नेहमी उशिरा येतो म्हणजे ही काय आहे त्याची सवय आहे. तो नेहमी उशिरा येतो म्हणजे येत असतो. जर तुम्ही हे वाक्यातून नेहमी शब्द काढून टाकलात, बरोबर आहे, आणि तो लवकर नेहमी तो लवकर येतो असं लिहिल्या तर तो साधा वर्तमान काळ होतो. का, तो लवकर येतो आजच्या दिवस. पण जेव्हा तुम्ही नेहमी वाचता बेटा तेव्हा हा नेहमी काय दाखवतं, त्या व्यक्तीची सवय दाखवतं. मग तो नेहमी नेहमी हा जो शब्द आहे लवकर येतो म्हणजे येत असतो, हे त्याचं उत्तर आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो याला रीती वर्तमान काळ म्हणायचं, कारण असतो जरी नसेल तर टाइम एक्सप्रेशन तिथं आहे, बरोबर आहे. म्हणून याच्याबद्दल थोडंसं सावध राहा. चलो मी निबंध लिहित असतो या विधानातील काळाचा प्रकार ओळखा. वाक्य वाचूच नका बेटा, काय म्हणते असतो. असतो म्हणल्यानंतर सरळ अटॅक करायचं कुठं? रीती वर्तमान काळावर, कारण का असतो असे जाईल, मॅटर क्लोज. असतो असे जाईल, विषयच क्लोज बेटा, वाचायची गरज नाही, बरोबर आहे. सांगा रे मला एकदा, का एक तरी मार्क कटायला का? तुम्ही सांगा याचं उत्तर काय आहे. हम्म सांगा याचं उत्तर काय आहे. मार्क कटायचा प्रश्न आहे का? मार्क कटण्याचे चान्सेस तरी आहे का? राईट, किती सिंपल आहे, असतो असे जाईल. मग इथं काय म्हणते, तो नेहमीच उशिरा येत असतो, विषय क्लोज बेटा, राईट. असतो रीती वर्तमान काळ, तीळ मात्र शंका नाही, डोक्यात काही आणायचंच नाही. पुढचं वाक्य वाचून घ्यायचा. गणेश गीत गात राहील, मग असतो असे जाईल, जाईल म्हणजे राहील, रीती भूत भविष्यकाळ कुठं दिसते इथं? पर्याय क्रमांक तीन. सेकंदभर लागणार उत्तर काढायला, मी दहा सेकंद म्हणलो. मी निबंध लिहित जाईल, असतो असे जाईल, हे वाक्य कोणत्या काळातील आहे? असतो असे जाईल, रीती भूत भविष्यकाळ, विषय संपला पोर हो, राईट. म्हणजे सेकंदभर सुद्धा लागणार गेलं. मग इथं तुम्ही बघून घ्या काय, मी पुस्तक वाचत असे, मला असे दिसलं. सांगा भावांनो, असतो असे जाईल, रीती भूतकाळ, रीती भूतकाळ, पर्याय क्रमांक एक. सेकंदभर लागत नाही, मी दहा सेकंद म्हणलो. रीती वर्तमान काळाचे वाक्य, वाक्य रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा म्हणा. कशाचे? रीती वर्तमान काळाचे. बघून घ्या खाली कोणत्या वाक्यामध्ये असे आहे. मग मला दिसते बेटा, कुठं दिसते असे, कुठं आहे? रीती वर्तमान म्हणलं ना, कोणतं रीती वर्तमान? असतो, असतो कुठं आहे बघून घ्या. मी लेखन करीत असतो, उत्तर निघाला. वर्तमान म्हणलं ना, काय गरज आहे अभ्यास करायची? अशा पद्धतीने मी पूर्ण मराठी व्याकरण तुम्हाला, राईट, आपला जो M S P classes online learning platform आहे, M S C क्ला एम एस पी क्लासेस म्हणजे महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा, याच्यावर मी तुम्हाला प्रत्येक वाक्य, प्रत्येक गोष्टी, प्रत्येक कन्सेप्ट, वर्णमाला, समास, अलंकार, वृत्त, संधी, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, काळ, कारकार्थ, उपपदार्थ, राईट, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. एकदम बेसिकपासून वाचायचं, टेन्शन नाही घ्यायचं, एकदम रिलॅक्स, बरोबर आहे. जसं की तुम्ही हा वाक्य वाचा, खालील वाक्यातील काळ ओळखा. मी बालपणी लवकर उठत असे, राईट. अटॅक मी वाक्य वाचत नाही बेटा, मी असेवर अटॅक करतो आणि मला असे दिसलं म्हणजे शंभर टक्के उत्तर काय रे? रीती भूतकाळ. ऑप्शन कुठं दिसते का बघा, रीती भूतकाळ, उत्तर निघाला पर्याय क्रमांक एक, that is final. Okay, पुढं आणि बघतो मी काय, आई त्या सरोवराच्या काठी बसे, आई त्या सरोवराच्या काठी बसे म्हणजेच काय रे? बसे म्हणजेच काय, इथं इथं तुमचं थोडं क्रियापद बघा तुम्ही, बसे म्हणजे काय बाळांनो, हे जे क्रियापद आहे ना, हे काय म्हणते? बसत असे. बसे म्हणजेच बसत असे. उत्तर काय रे? रीती भूतकाळ. कुठं दिसते का इथं? पर्याय क्रमांक दोन, हंड्रेड पर्सेंट उत्तर करेक्ट आहे. तीळ मात्र मनात काही बिलकुलच नाही, डायरेक्ट डायरेक्ट उत्तर निघतं. मी निबंध लिहित असे. किती दाखवू प्रश्न, किती दाखवू, सगळे आलेले प्रश्न आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत आलो आपण. काय दिसते इथं? असे. विषय संपला, रीती भूतकाळ, बरोबर आहे. वाटत असेल विद्यार्थी मित्रांनो अशा बेसिकपासून सगळं शिकावं तर ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म तुमच्यासमोर आहे, एकही मार्क कटत नाही, बरोबर आहे. म्हणून ही पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जी बॅच चालू आहे या बॅचमध्ये परिपूर्ण सिलेबस आहे. बॅच जॉईन करण्यासाठी बाळांनो M S P M S P classes हा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता, राईट. बाकी तर तुम्हाला माझा नंबर वगैरे आहेच, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं जर तुम्हाला अडचण आली तर माझा नंबर आहे सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य एक्केचाळीस तीनशे पन्नास, या नंबरवर मला कॉल करा. जर काही अडचण आली तर मी तुमच्या सेवेत हजर आहे. कशी वाटली आजची शॉर्टकट, कसं वाटला कन्सेप्ट हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इथं तुमचा आजच्या नंतर कधीच रीती वर्तमान रीती भूत रीती भविष्य वाक्यावर मार्क कटणार नाही. एवढं व्हिडिओ एकदा फायनल पूर्ण बघून घ्या. ओके, चलो, thank you, thank you so much.